फडणवीससाहेब, आता तरी ऐका हो. मोहिते पाटील यांच्यासाठी कार्यकर्त्याचे रक्ताळलेले पत्र. देवेंद्र फडणवीस ऐका हो म्हणत पंढरपूर तालुक्यातील एका तरुण कार्यकर्त्याने चक्क फडणवीस यांना रक्ताने पत्र लिहून लोकसभा निवडणुकीतील उमेदवार बदलण्याची मागणी केली आहे. जनतेतून मोठी नाराजी असतानाही भारतीय जनता पक्षाने माढा लोकसभेसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आजही भाजपातच असलेले धैर्यशील मोहिते पाटील प्रचंड नाराज आहेत. त्यांनी sharad pawar यांची तुतारी हाती घेण्याचे जवळपास निश्चित केले आहे. कार्यकर्ते तर तुतारीसाठी आग्रही आहेत, पण अजून कुठलाच निर्णय होत नाही. त्यामुळे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. अशातच पंढरपूर तालुक्यातील धोंडेवाडी येथील महेश लोखंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांना रक्ताने पत्र लिहिले आहे. लोकातून आणि महायुतीमधून देखील निंबाळकर यांच्या उमेदवारीला प्रखर विरोध होत असतानाही फडणवीस उमेदवार बदलायला तयार नाही. त्यामुळे लोखंडे यांनी अखेरचा प्रयत्न म्हणून फडणवीस यांना रक्ताने पत्र लिहून माढा मतदारसंघासाठी मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. खासदार रणजितसिंह निंबाळकर हे लोकांच्या संपर्कात नसतात, ते निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे निंबाळकरांची उमेदवारी रद्द करून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी असं पत्र स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं आहे. धोंडेवाडी येथील महेश लोखंडे या तरुणाची जोरदार चर्चा सुरू आहे. महेश लोखंडे हे भाजपचे कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यांनी आतापर्यंत भाजपसाठी जीवाचं रान केले. महेश लोखंडे यांच्या मते माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवावी. निंबाळकर यांना सगळीकडून विरोध होत असताना फडणवीस मात्र अडून बसलेले आहेत. त्यामुळे एकनिष्ठ कार्यकर्त्याच्या रक्ताचे तरी किती मोल करतील हे आता पाहावे लागणार आहे. भारतीय जनता पक्षात कार्यकर्त्याच्या रक्ताचे किती महत्त्व आहे हे देखील यातून दिसणार आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.